नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा बैल बाजार यूट्यूब चॅनलवरती मी राष्ट्रपाल सूर्यवंशी आपले स्वागत करतो. तर मित्रांनो, आज 28 जुन 2025 रोजीचा आज आपण गंगाखेड बाजारात आलो. दर शनिवारचा बाजार भरतो. खूप जण कमेंट करतात की कुठं बाजार होतो, तर हे तालुक्याच्या ठिकाणी गंगाखेडला, जिल्हा परभणी येतं, या ठिकाणी बाजार भरतो मित्रांनो. तर आज पाऊस पाणी नसल्यामुळं बाजार थोडा कमी भरला, कमी प्रमाणात भरलेला मित्रांनो. आणि थोडी आवक बी बैलांची कमी आणि रेट सध्या जास्तच आहेत बैलांची. तर काय आजचा बाजारभाव आहे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. हे जाणून घ्या अगोदर जे कोणी शेतकरी मित्र शेतकरी राजा बैल बाजार यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला करू मित्रांनो व्हिडिओला सुरुवात.
म्हणत नाही.
तर बघा मित्रांनो, 75,000 सांगायचे, 6 दात आहे, चांगला गोरा आहे. 65,000 द्यायचे म्हणायचे ते. काम आले की मला कसं आहे तुम्ही लावून घ्या, पूर्ण खात्री राहील. धनगर टाकायचं आहे. ते काळा एक आहे का सिंगल? ते जुटलाय का? 6 दात आहे ते, 6 दात. याचे काय म्हणाले?
60,000 सांगायचे, 55ला देऊन टाकायचे.
55ला, 55ला द्यायचा. हे जोड 65ला द्यायला का? हे 65ला द्यायला का?
65ला इथलं.
बरं बरं. मामा बैले कुठले इथं?
चिलगरवाडी.
शिलगरवाडीचे का? दाती काय तू?
ते साहेब.
हे ढवळं दोन आहे आणि काळ हे ढवळं चार आणि हे सहा आहे.
चार.
बघ मित्रांनो, सहा दात चार दात मध्ये जोडी चिलगरवाडीची आहे. हा काळा सहा दात आहे आणि हा ढवळा चार दात आहे. एकदम अशी दोन कलर मध्ये दोन आहेत. ढवळा काळा हा एकदम फुल तयारीवरचा आहे, थोडा खुजा आहे. किमतीला काय सांगायला पाहिजे?
1.90.
1,90,000 सांगायला. कामाला उभं राहून चालते,
मला गाडीला.
कशाला लावून घ्यायची? नाव काय मामा तुमचं?
वैजनाथ कासले.
बरं, मोबाईल नंबर पाठ आहे का?
नाही.
नाही का? जयगाव कुठे ते? गाव कुठे ते?
हे शिरसाळ्याच्या पलीकडे 18 किलोमीटर.
शिरसाळे. बरं, दाती काय येतोय?
आदत.
दोन्ही आदत आहेत.
हो.
कामाला ह्याला धरले?
कामाला गाडीला चालू आहे, अवताला भुईट आहे.
गाडीला, गाडीला भोईट्या अवताला. बरं बरं. अंडी केलीत का? अंडी देत?
भांडी नाही.
अंडी देते का?
हा.
किमतीला काय म्हणाले याची?
1.5.
1.5 सांगा. मारत नाही ना काय?
नाही माहिती.
घरचे काम शेतकरी का?
हो.
हे बैल बी आपला का?
हे बी आपला.
याची काय सांगायली?
याचे 45.
45 सांगितले का? आपलं नाव काय?
प्रकाश नामदेव दळे.
बरं, मोबाईल नंबर काय आपला?
9356 87 60 80.
9356 87 60 80.
तर बघा मित्रांनो, या जोडीचा आता सौदा चालू आहे. इकडे व्यापारी इथे मोठ्या मापाचे झालेले मित्रांनो बैल, यांच्या आता सौदा चालू आहे. हाणारातील व्यापारी इथे सौदा चालू आहे, बघू शकता.
लोकल गाड़ी है, लोकल गाड़ी को हल्लू हल्लू रहा है क्या?
आप फोन में भी आते हैं।
हाँ हाँ, वही जहीराबाद से क्या?
अमीश है एक हम जहीराबाद से, हम तुम्हारा पूरा है हमारे पास. आओ, हमारे बैला लिए जरा निकालो मत.
ऐसे बात उधर ले गया वो आता ना, आता
हाँ वही जरा मेरे फोटो के साथ में निकालो, मेरे बैला लिया मैं छे है.
हो, वैसे बात देखो
अरे कुठून
तुम्हारा डेली डेली हफ्ता देखते हैं हम, डेली देखते हैं, तुम्हारा लाइक मारते हैं हम.
डेली डेली रहता वैसी बात है का? तर बघा मित्रांनो, ही एक मोठ्या मापाची. कुठली हो सुरू, कोणत्या गावची? परळीची का? काय सांगेल याची किंमत? 1.5 लाख रुपये सांगेल का? शेतकरी का आपण? शेतकरी. तर बघा मित्रांनो, देवणीमध्ये या ढवळे भांडे आणि दोन्ही ढवळे भांडे आहेत. एक थोडा जांभळ्यामध्ये ढवळा भांडा येते आणि एक थोडा काळ्यामध्ये येते. 1.5 लाख रुपये सांगायले. ते एकदम आकर्षक अशी जोडी परळीची आहे. आज गंगाखेड बाजारात आलेली मोठ्या मापाची जोडी आहे.
मग तेच मला कोणती बेकार कोणती
गंगाखेड बाजारात आलेली मित्रांनो एकदम मोठ्या मापाची जोडी, फुल तयारीवरची, कमीत कमी 3-4 धुराची असेल मित्रांनो जोडी ही.
मगच अर्धा तास झाला.
नाव काय बाई तुमचं? नाव नाव तुमचं नाव म्हणलं हो तुमचं?
सुनील.
सुनील का? नंबर काय तुमचा?
माझे नव्हते.
हां, घ्यायलेत होय तुम्ही. असे मालक कोणी ते तुम्ही? ते नाव काय हो तुमचं?
ज्ञानोबा सांगे.
बरं, मोबाईल नंबर काय आहे तुमचा?
9325 9988.
9325 9988 42. तुम्ही खरेदी करू लागले का? 1440 समजा. गाव कोणतं मामा तुमचं? सांगळेवाडी का? बरं, चलू द्या आता सौदा तुमचा.
नाही.
हा.
आपल्या मोबाईल घरी बघता येते, हे घेतलं आम्ही काय बघू आम्हाला दाखव.
तर बघा मित्रांनो, गावरान खिलारमधली आता ही बैल जोडी आहे शेतकऱ्याची. 1,20,000 रुपये सांगेल ते. सौदा चालू आहे मित्रांनो त्यांचा पलीकड. कुठे ते?
कुठे वसमत.
वसमत बसले का? दाताला काय येतो?
सहा सहा.
सहा सहा आहेत का? तर बघा मित्रांनो, सहा सहा मधली जोडी, लाल कंधार दोन्ही सारखी आहेत. आरडगाव वसमत पशी. शेतकरी का मामा आपण?
हो.
काय किमतीला काय सांगायला याचे?
तिला म्हणा 31.
31 सांगायला. काय मारत गिरत नाही ना काय बाकी? पूर्ण खात्री आहे.
हो, पूर्ण.
तर बघा, किमतीला 1,30,000 सांगायले. 5 5.5 हाईट आहे. व्यवहारात होते काय कमी जास्त. शेतकऱ्याची जोडी वसमत बसली. नाव काय मामा तुमचं?
रंगनाथ.
मोबाईल नंबर काय तुमचा?
9923.
9923 16 50 63.
16. 50. 63.
ठीक. व्यवहारात होते ना मामा कमी जास्त?
हो, होईल ना.
ठीक.
दोन दोन दात आहेत.
हे दोन्ही दोन दोन्ही का?
हां, दोन्ही दोन.
कामाला ह्याला बरे आहेत का?
हो, कामाला चांगले लावून घ्या.
लावून द्यायचे. काय म्हणेल का ह्याची?
त्याची 1.5.
1.5 सांगेल का? मारत गिरत नाही ना का बाजू? सगळी गॅरंटी राहील ना? हे बी आपलेच आहेत निकडे. हे काळा एकटा सिंगल आहे का?
हो, सिंगल आहे.
हे दाती काय?
दाताला दोन दात आहेत.
दोन दात आहे का? बरं. काय म्हणेल याची?
त्याची 65.
65 सांग. कामाला हे मला पक्का आहे.
हो, कामाला लावून घ्या.
हे कशी टिके दोन्ही?
ते टिके दाताला आजच आहे दोन्ही बी.
दोन्ही आदत आहेत ना?
हो, दोन्ही.
याची काय म्हणाले?
त्याची 21.
21 सांगले. कामाला हे बी झोपले चांगले?
हो, कामाला पक्की लावून.
पक्केच. हे काय दाती?
हे दाताला आजच आहे.
हे दाताला द्यायचे ना? याची काय म्हणाले?
त्याची
75.
75 सांगायले. व्यवहार समजा काय होऊ दे, इकडे तिकडे होईल.
कमी जास्त.
बरं, आपलं नाव काय?
प्रसाद गणापुरी.
बरं, आपलं गाव कोणतं?
माळाकोळी.
माळाकोळी का? आपला नंबर काय?
9763 07 2349.
9763 07 2349. कोणकोणत्या बाजारात राहता?
लोह्यात राहता, गंगाखेडमध्ये, जाममध्ये.
सगळे बाजारात राहता. दर 12 महिने आपल्यापाशी गोरे राहते.
12 महिने आपल्या पैसे कोणता बैल मिळतो.
बरं बरं. तर बघा मित्रांनो, हरणे आणि लाल कंधारमध्ये या दोन कलरमध्ये दोन. काय हो दाती?
दाताला आदत.
आदत आहे ना? काय सांगायला याची?
याचे 75.
75 सांगायचे का?
कामाची गॅरंटी, कामाला मारले बिरले सगळे वापस, सगळी गॅरंटी देऊन टाकू.
कामाची का? कामाला की मला धरलेले सगळे वापस. बरं, आपलं गाव कोणतं हो?
गाव डोहरा.
ढोरा.
डोहरा, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी.
बरं, आपलं नाव काय?
आदेश गंगाधर मानवते.
नंबर आपला काय?
9637922358.
कधी बी आपल्यापाशी गोरे भेटते?
12 महिने, 14 आता घरी येत.
12 महिने. बरं बरं बरं, ठीक आहे.
गॅरंटी.
गॅरंटी देऊ ना. काळी मित्रांनो, काळी. ठीक आहे. कुठले तो? कोणत्या गावची?
इथले राणी चौक.
राणी सर. काय म्हणाले याची?
त्यांचे
31. बघा मित्रांनो, 1,30,000 सांगले. तो याला चार एक दुराचे असते. मारे दिलत नाही ना बा काय? शेतकरी का पण?
हा
नाव काय हो तुमचं?
पांडुरंग वैद्यनाथ कुंडे.
बरं, मोबाईल नंबर तुमचा? 8080839226.
92 26.
शिर्शी, शिर्शी बुद्रुक का?
इकडे बाहेर.
केवढ्या दिलो?
96,000.
96,000ला दिली का? बरं, तुम्ही शेतकरी का?
हो.
बरं. तर बघा मित्रांनो, शिर्शी बुद्रुकची बैलजोडी होती, विक्री झालेली यांची 96,000ला विकली. दोन्ही हरण्या कलरमध्ये होते.
लोखंडी पिपळा.
लोखंडी पिपळ. हे एकच आहे का तुमचं?
नाही,
हे बी दोन आहेत का? हे काय हो दादी?
याव जाते.
अवजात आहे का? काय म्हणाले याची?
40.
40 सांगितले. झुकले अजून काय काय नाही?
गाडी बीडला लावली.
गाडीला तेवढं लावले का? याची काय म्हणाले?
त्याचे 31.
31. जाती काय ती? दोन्ही दोन दोन आहेत ना? कामाला की मला पक्के आहेत? मारत गिरत नाही ना काय?
सगळी
नाव काय बाय आपलं?
छगन जाधव.
मोबाईल नंबर काय तुमचा?
7218 19 3276.
7218 19 3276.
बोलून टाका, बोलून. नाही नका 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 सविता नाही.
नका उद्या. नाही देणार नाही जाऊ. नाही नाही, मी देणार नाही. एवढा मोडायचं का माझं?
आमचं काही बघा की आता आम्ही मधून माझं काही मोडलं नाही.
एवढा मोडायचं नाही का?
ते म्हणे बा, ठोकन कमी द्या, जाऊ द्या बरं, जाऊ द्या. आता एवढं बी नाही म्हणजे मग काय उपयोग आहे?
हो, हे नका वाटत जायचं, देऊन टाका पाहिजे, दुसरं गिऱ्हाईक आहे ते.
मग काय कोणी घेऊन नाही, कोणी
घ्या त्याला का तेवढं मामा.
नाही, मग तुम्ही लई ती करायला.
घेऊन जा, तसं काहीच नाही.
दादा, तसं गडबड करून काम नाही इथं.
मी काय म्हणलं, गडबड काहीच नाही, गडबड कुणाचीच नसते.
असलं समाधान तर द्यायचं.
समाधान तुम्हाला सांगितलं,
हा, समाधान मारा.
तुला 10 घंटे बोलून काम नाही आपल्यापाशी.
या पाहिजे.
तुम्हाला मी समाधान सांगितलंय.
कोण येणार घेऊन येत.
इकडे या.
एवढं पळकुल असं लोकांना
नाही.
काय म्हणलो, तुमच्या समाधानी
झालेला
पाऊस पडण्याला असं करल्यामुळे माळकरी माणसं तुम्ही.
सांगितलं.
हा, सौदा करून ये माणसाला एवढं या कोणाला पाच धरा द्यायची नाही. इकडे मोठेपणा करायचा नाही.
तुम्ही म्हणायचं, मी काय तुम्ही म्हणायचं नाही, म्हणावं लागतं, म्हणावं लागतं.
या काय गेला नाही. इकडे चुकीच्यामध्ये भिरी म्हणाला इकडे यावं.
अहो, म्हणावं लागतंय हो.
इकडे तू बसा. बसा, मी गेले तू. हा मोठेपणा करावा. जा, गेले मी गेले पाटील गेले गेले जा.
दिले, जाऊ द्या.
जा सर.
तर बघा मित्रांनो, 1,26,000ला विक्री झाली.
गेले ना.
ए, बरं, 27 तरी करा, 27 करून नाही नाही मग नगद, मग नगद जाऊ द्या. आता मधुमाती जबान केली आहे.
नाही रे बा. अहो, बसा हो.
देऊ का? ए, जाऊ दे, थांबा थांबा. 15ला नाही, मी एक अकराला देतो, एक अकराला देतो.
11 देतात ते. 26ला बघा आता काय.
नाही, भैया दिला.
तर सौदा चालू मित्रांनो या जोडीचा. आंध्रातले व्यापारी बोलायले. दाताला काय बाई जुटले तर?
खायला किती वेळा जर बसतो ना माहिती
सौदा चालू आहे मित्रांनो पलीकडे. 1.60 सांगायला येत, व्यवहार चालू आहे. तर बघा मित्रांनो, दोन कलर मध्ये दोन, एक काळ्या गावळ्या आणि ढवळ्या गावळ्या. दाजी काय सांगायला यायचे?
एकदा एकदा.
एकदा सांग दाती काय तू?
दोन दोन.
दोन दोन झालेत का? कामाला यायला चालू का दाजी? सर्व मित्रांनो, दोन दोन दातामध्ये गोरे तर किमतीला 1.10 सांगायलेत. व्यवहारात होतील कमी जास्त. 4 फूट जवळपास हाईट असेल मित्रांनो यांची दोन्हीची, दोन्ही सारखे मापामध्ये.
कामा तुम्हाला लावून द्यायची बाया
काम आगी मला लावून द्यायचे, पूर्ण खात्री आहे.
पूर्ण खात्री.
दाजी आपलं गाव कोणतं आहे? इळेगावचे आहेत ना? आपला नंबर काय?
97 67 21 56 97.
97 67 21 56 97. व्यवहारात होते ना कमी जास्त?
हो, होते ना कमी जास्त.
तर बघा मित्रांनो, ह्या जोडीचा सौदा चालू आहे.
आम्ही
तुमचे होत नाही, आमचे होत नाही, असं होतं. तुम्ही या पुन्हा आमच्या.
नाही रे, बघितलं.
जोडीचा सौदा चालू आहे मित्रांनो. हे बघा इकडे
पाचच वरून.
1.5ला विक्री झाली मित्रांनो या जोडीची.
काय मला कसं असतंय आपला काय.
वाळके पोखरणी का नरसिंह वाळगे का?
हो, वाईट वाईट.
एक जोडी का आपली?
हा.
ही एक जोडी का आपली?
हो.
काय जातील बाबा ही?
हे 6 दात, ते 4.
4 दात 6 दात मध्ये कामाला गिमाला सगळे समजा हाणलेली.
हो.
काय मारत गिरत नाहीत ना बाबा?
नाही नाही नाही.
मारित नाहीत का? नाव काय बाबा तुमचं?
आमचं सुद्धा ज्ञानोबा देतो.
सुधाकर ज्ञानोबा देवकर. नंबर पाठे का बाबा तुमचा?
नाही बा, मोबाईल नाही माझ्या.
नाही का बा? कामाला बरे चालतेत ना?
हो.
बरं. काय किमतीला काय म्हणाल बाबा याचे?
किमतीचे 90,000.
90,000 सांगायले का? बरं बरं. बघा मित्रांनो, ही नागोरीमध्ये जोडी आहे, एकदम आकर्षक अशी जोडी. कुठलेच भाई?
सिंगणापूरची.
शिंगणापूरचे का? जाती काय आहे तो?
कडदाते.
कडदातामध्ये नागोरी.
नागोर.
काय म्हणाले याची?
1,30,000 सांगायला.
1,30,000 सांगितले का? शेतकरी का आपण?
शेतकरी.
बघा मित्रांनो, 1,30,000 रुपये सांगायले. कडदाता होय सध्या. 5 फूट हाईट ती, फुल तयारीवरची आहेत. तयारी गेली कामाला गेमाला एक नंबर राहते मित्रांनो. ही जोडी खतरनाक राहते कामाला ह्याला. परभणी बसल्या शिंगणापूरची जोडी आहे. नाव काय हो भाई तुमचं?
गंगाधर साळवे, सिंगणापूर.
मोबाईल नंबर काय आहे तुमचा?
7620239236.
व्यवहारात चालेल कमी जास्त?
कमी जास्त करून टाक.
काय मारत गिरत नाही ना काय?
मार्या बशाची गॅरंटी आपली फुल.
फुल गॅरंटी.
लावल्यावर पैसे.
लावल्यावर पैसे. तर बघा मित्रांनो, ही एक लाल कंधारमध्ये जोडी आहे. सौदा चालू. काय नाही बरं हे. बघा मित्रांनो, जोडी सौदा चालू.
हे कशी दिली?
1 42.
1.42ला दिली का? काय दुराची होती?
काय बैल होते, बैल.
बैल झालेले होते. बरं, तर बघा मित्रांनो, 1,42,000ला हळी बैल बाजारातील व्यापाऱ्याची खरेदी आहे. यांची इरफान सय्यद यांची विक्री झालेली मित्रांनो. आता हे आहे का?
ही राहिली चार.
हे या जोडीची काय म्हणाले?
1.5 लाख सांग.
1.5 लाख सांगितले का? बरं बरं कामाला ह्याला बरीत ना? पक्कीत ना? हे एक जोडी का?
ही एक मोठी जोड.
याची काय म्हणाले?
1.60.
बरं, सगळे हे दोन तीन दोन तीन जोडे आहेत ना?
हो, बैलच बैल.
बैल झालेले चांगले. हे सहा आणलेले होते ना?
हा, सहा आणले, ते दोन.
ते दोन विकले. बरं, तर बघा मित्रांनो, आज हे सहा आणले होते, तीन जोड्या होत्या, त्या दोन शिल्लक आहेत. ही एक हळीतली व्यापाऱ्याने खरेदी केलेली मित्रांनो, विक्री झालेली या जोडीची. ही एक जोडी आहे, एक ढवळा वाढणारा आणि लाल कंधारमध्ये, ही एक लाल कंधारमध्ये जोडी. आपलं नाव काय बाय?
इरफान सय्यद.
आपलं गाव कोणतं आहे?
नात्रा.
नात्रा का? आपलं नाव, नंबर काय?
8329457797.
दर बाजार राहतो ना आपण?
दर बाजार.
दर बाजार आपल्यापाशी मोठ्या मापाचे बैल जोडी राहतात.
मोठ्या मापाचे.